नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आलू टिक्की बर्गर. आता मुलांना सुट्ट्या पडलेल्या आहेत मस्त उन्हाळ्याच्या, तर हे तुम्ही घरच्या घरी तुम्ही त्यांना बर्गर बनवून देऊ शकता. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. आता आपण बर्गरची टिक्की बनवण्यासाठी इथे मी बटाटे घेतले उकडलेले. आता आपण ते स्मॅश करून घेणार आहोत. आता आपला बटाटा पूर्ण स्मॅश करून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट ॲड करणार आहोत, कॉर्नफ्लोअर ॲड करणार आहोत. तुम्ही कॉर्नफ्लोअरच्या ऐवजी तांदळाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. हे आपल्या बाइंडिंगसाठी पाहिजे. इथे मी 4 चमचे कॉर्नफ्लोअरचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण ग्रीन पीस घेणार आहोत. तुम्ही ग्रीन पीस नाही टाकले तरीसुद्धा चालणार आहेत. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद, तुम्ही हिरवी मिरची वापरली तरीसुद्धा चालणार आहे. इथे मी लाल तिखट मसाला वापरते 2 चमचे, गरम मसाला अर्धा चमचा, धना पावडर 1 चमचा, चाट मसाला 1 चमचा, चवीनुसार मीठ. आणि आता आपण हे सर्व हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. आता आपला पूर्ण बटाटा स्मॅश करून तयार आहे. आता आपण याची टिक्की बनवणार आहोत. हे अशा पद्धतीने आपण सर्व टिक्की तयार करून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपल्या टिक्की अशा तयार आहेत करून. आता आपण ह्या शॅडो फ्राय करणार आहोत. आता इथे मी पॅन गरम करत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण ऑइल घालून घेणार आहोत. आता आपल्या ज्या टिक्की आहेत त्या आपण शॅडो फ्राय करून घ्यायच्या आहेत.
आता आपल्या या ज्या टिक्की आहेत त्या आपण दोन्ही साईडने छान यांना फ्राय करून घेणार आहोत. हे पहा, अशा मस्त अशा गोल्डन ब्राऊन झाल्या पाहिजेत दोन्ही साईडने. आता आपल्या ह्या ज्या टिक्की आहेत त्या फ्राय करून तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मस्त अशा गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत छान. आता आपण या काढून घेणार आहोत. आणि आता आपण याच पॅनमध्ये आपले हे जे बर्गरचे पाव आहेत ते आपण थोडेसे भाजून घेणार आहोत. आता आपले हे जे पाव आहेत त्याच्यावरती आपण आता सॉस लावून घेणार आहोत. एका साईडला आपण मेयोनीज लावणार आहोत आणि एका साईडला टोमॅटो केचप लावणार आहोत आपण. आणि हे छान ब्रेडला पूर्ण लावून घ्यायचे चमच्याच्या सहाय्याने. आता आपण याच्यावरती कांद्याचे स्लाइस ठेवून घेणार आहोत एका साईडला. त्याच्यानंतर ही आपली जी टिक्की आहे ती ठेवणार आहोत. त्याच्यावरती आपण टोमॅटो ठेवणार आहोत, काकडी ठेवून घेणार आहोत आणि आपलं हे ब्रेड. आता तुम्ही पाहू शकता आपला आलू टिक्की बर्गर असा तयार आहे. हा खूपच छान झाला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्या मुलांनासुद्धा खाऊ घाला आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसा झाला आहे ते. जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.